Hello guys, good morning and welcome back to my new vlog. तर आज आहे संडे आणि आम्ही संडे स्पेशल करण्यासाठी कुठेतरी चाललो आहे पूर्ण फॅमिली. तर आम्ही काय मज्जा करणार आहे आणि कुठे जाणार आहे हे बघण्यासाठी आपला व्लॉग पूर्ण बघा. सो चलो.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चलो घूमने हमारे साथ.
सो आम्ही चाललो आहे, गाडीमध्ये आम्ही ॲडजस्ट केलेला आहे, मस्तपैकी बसलो आहे आणि चाललेलो आहोत. सो चलो.
येस.
आम्ही जात होतो रस्त्याने तर आम्हाला टाकेदचं मंदिर लागलं मध्येच, तर आम्ही तिथे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. इथे सगळे दुकानं वगैरे. सो आम्ही तिथे आलेलो आहे. आज संडे आहे आणि मंदिरचा व्ह्यू पण खूप छान आहे. हे एक तीर्थक्षेत्र आहे, तर तिथे भरपूर लोक येतात, तर आम्ही आलेलो आहे. सो बघा, आता आम्ही हे घेतले पान फूल वगैरे आणि आम्ही चाललो आहे मंदिरात. सो बघूया. ताई आता आमच्यासोबत भांडण करताय.
हे डहाके फॅमिलीचं दर्शनासाठी हे तुम्ही तुमचं घ्या.
ओके ओके, हे आमचंच आहे.
हे हे माझे डहाकेचं. नाही नाही नाही, हे लागल्यावर काय होतं?
नाही, आपली इच्छा बोलून गोटा काढायचा. हा, तर तो गोटा जर निघाला तर आपली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. आणि तो काढल्यावर त्या पाण्यातून इकडं जाऊन त्या पाण्यातून त्याला हे करून आणायचं आणि परत इकडे मध्ये टाकून द्यायचं. तर हे सगळे ट्राय करता इथे.
हे
हे
बापरे,
या दादाने काढला तो, या दादाचा निघालाय तर तो बघा तो तिकडे घेऊन चालला.
ए यार, मी नेमकी व्हिडिओ स्टॉप केली तेव्हाच.
तर त्याला ना त्या पाण्यातून तिकडे पाण्यामध्ये हे करून आणायचं आणि परत इकडे येऊन टाकू द्यायचा.
भेटत नाही युजली हा.
मग आपली इच्छा पूर्ण होती असं बोलतात.
प्रत्येकाला भेट, प्रत्येक जण नाही काढत, दादा डायरेक्ट काढला.
हां, त्याचा हाताला निघाल.
ते निघत नाही तो युजली.
जास्त कोणाचा निघत नाही, पण कोणाकोणाचा निघून जातो असं. हे तिथे जटायू मंदिर आहे
हे सर्व तीर्थ टाकेद आहे. आणि इथं काय झालं होतं की जटायू पक्षी जेव्हा रावणाशी लढत होता आणि रावणाने त्याचे पंख छाटले होते आणि तो मग पडला खाली, तर त्याला खूप पाणी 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 करत होता आणि तेवढ्यात राम आणि लक्ष्मण आले मागून आणि तो पाणी पाणी तेव्हा रामाने त्याचा आवाज ऐकला आणि मग राम त्याच्या जवळ आले. तर त्याला पाणीच मिळत नव्हतं इथं कुठं, तर रामाने बाण मारला आणि जिवंत पाणी काढलेलं आहे. तेव्हापासून इथं कायमचं ते पाणी जिवंत पाणी म्हणजे राम रामाच्या बाणाने निघालेलं पाणी हे.
त्यामुळे या क्षेत्राला सर्व तीर्थ टाकेद म्हणतात.
आणि हे मग त्याच्यामुळे इथं सर्व तीर्थ टाकेद हे नाव पडलेलं आहे.
असं नाव पडलेलं.
म्हणजे जीवाला जिवंत पाणी इथं.
जिवंत पाणी इथं असं.
आणि मग इथं सगळे म्हणजे ते दर्शनाला येतात आणि हे इथं हे तळ आहे, या तळ्यामध्ये आंघोळी करतात सगळे.
हम्म, हे तळ आहे. हां.
म्हणजे जेव्हा सीतेला रावणाने पळून चालवलं होतं तेव्हा ते जटायूने बघितलं होतं आणि मग तो जटायू त्याच्याशी लढत होता की ते सीतेला सोडवायचं होतं त्याला.
हम्म. हम्म. अच्छा.
पण तो म्हणजे अपयशी ठरला वा, रावणाने त्याचे पंखच छाटून टाकले, म्हणून ते पाणी म- काढलेलं आहे रामाने त्याच्यासाठी.
हम्म हम्म अच्छा, तर असं आईंनी महत्त्व सांगितलं या तीर्थक्षेत्र टाकेदचं. त्यांनी मस्त फुल लावून घेतलंय, छान दिसतंय, <laughs> छान दिसतंय मस्त.
हा, मला दाखवायचं होतं. जबरदस्ती.
जास्वंदीचं फुल लावलं केसांना. छान असं गावाकडचा व्ह्यू वाटतोय आणि तिकडे समोर डोंगरांवरती ढग असे खाली आलेले, ते पण छान दिसतंय मस्त, बघायलाच खूप छान आहे. हे श- हे गावाकडच्या लोकांची स- सकाळची रुटीन, काय ते झाडी, काय ते डोंगर, सगळं कसं वाटतंय,
वो भी वो भी दिखेंगे थोड़े बच्चे.
छान छान वाटतंय, गारगार वाटतंय.
छान छान वाटतंय.
सगळी भात आवणी बरं का.
<laughs> माझे केस मॅगी झाले डायरेक्ट.
हाँ,
सो आता माझा नवरा मला मोगली म्हणतोय.
हिमाचल की वादियों में.
तर आम्ही मस्त थोडंसं थांबलोय आणि छान वडापाव किंवा पाववडा दोन्ही पण खातोय. कोणतं गाव आहे काका हे? वार वारंघुशी फाटा हे गाव आहे असं, नगर जिल्ह्यामध्ये आम्ही. सो आता मस्तपैकी आम्ही मज्जा घेऊ, वडापाव पाववडा खाऊ. इकडे सगळी आमची पार्टी बसलेली, आता आम्ही मजा करू. या सगळेजण तुम्ही पण पाववडा खायला. मस्तपैकी गरमागरम वडापाव पाववडा खातोय आता आम्ही. अँड फायनली आता आम्ही पोहोचतोच, म्हणजे जवळपास पोहोचलोच आहे आमच्या डेस्टिनेशनला. सो एन्जॉय करूया. आणि आता आम्ही आलेलो आहे भंडारदऱ्याला पोहोचलेलो आहोत. अं, खूप सारी गर्दी आहे दिसते, मागचा व्ह्यू दिसतोय छान. खूप सारी गर्दी आहे, खूप साऱ्या अं, कार गाड्या पण आहे, लाईनच लावलेली इथे तर डायरेक्ट मस्त असा व्ह्यू दिसतोय. आमची गाडी पार्क करतोय आता आम्ही इथे. आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा पितो, मस्तपैकी चहा उकळतो इथे, वास खूप छान येतो चहाचा. सो आम्ही सगळेजण मस्त चहा पितो. सो या सगळेजण चहा प्यायला. मस्तपैकी डॅम, मस्तपैकी सगळ्यांनी बसून घेतलेलं इथे. हे कुठे चाललंय तिकडं? तिकडं जायचंय आम्हाला बोटिंगकडे. करायची का आपण बोटिंग? हा, मस्त बोटिंग राईड करतोय.
हा काय बस
ते आम्हाला बसवत नव्हते, म्हणजे आमचं पैशावरून चाललं होतं, तर आम्ही त्यांना मनवलंय आणि आता आम्ही मस्त बो बोट राईड करू. सो चलो, चला या. आता आम्ही मस्त बोटमध्ये बसलोय आणि मस्त बोट राईड. हो ना, पाणी थोडंसं घाणेरडं आहे. मस्तपैकी आम्ही घातलंय हे.
आता आम्ही बसलोय मस्त बोट मध्ये आणि निघालोय.
आणि आता आम्ही चाललोय मस्त बोट राईड करायला.
ए अरे तुम दोनों देखो ना यहाँ पे. आई तू पण बघ.
अरे यहाँ देखो कि यहाँ देखो, कहाँ देखो,
आई
आ, दोनों में भी देखो ना.
दोनों कैसे देखने का?
Guys, guys, we are going to boat ride.
चलो.
आम्ही मस्तपैकी बोट राईड करतोय, आम्हाला खूप मजा येते.
ए ओके, अभी मजे लो, अभी मजे लो.
आणि माझी बायकोने सेफ्टीसाठी ते जॅकेट घातलेलं आहे.
एकुलती एक बायको ना, त्याच्यामुळे.
एकुलता एक बायको आहे माझीवाली. ते अजून एक बायको देऊ का?
आम्ही आलो भंडारदऱ्याला बोट राईड करायला.
या दोघींचं पाणी खेळा खेळी झाली, पाणी खेळताय दोघी जणी.
मैं बोलते उड़ाओ क्या तेरे पे उड़ाओ.
आ,
वो स्वच्छ पानी बोल रही हूँ और यहाँ
किती मस्त दिसतंय ना.
पाणी निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे आम्ही.
क्या हुआ डाला
आम्ही आजच्या पुरते नाही, नेहमीच असतो आम्ही निसर्गप्रेमी.
आम्हाला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं.
एक दिवस फिरायला
निसर्गरम्य वातावरणात आलोय आम्ही
one day one day
आणि खूप अशी मजा येते आम्हाला.
आम्ही गोव्याला निघालो होतो, मध्ये भंडारदरा आल्यामुळे आम्ही थांबलोय, ब्रेक घेतलेला आहे.
हम गोवा से सीधा यहाँ पे आ जाते हैं.
हा, दोन बोटवाले काका पण आहे आमच्या सोबत आणि इकडे यांचं फोटो सेशन पण चालू आहे. आई मस्त पाणी खेळायची मज्जा घेत आहे. तुम्ही पण बघू शकता, एकदम स्वच्छ पाणी आणि थंड थंड पाणी आहे. इकडे कामिनी ताईचं आणि दादाचं फोटो सेशन चालू आहे. इकडे ताईंचं पण फोटो सेशन चालू आहे थोडं थोडंसं. आणि आम्ही मस्तपैकी मज्जा घेतोय बोटिंगचा आणि व्ह्यू पण एकदम छान दिसतोय. इथे मस्त बुट्टे पण आहे गरमागरम. मस्त ह्या दादाचं शॉप आहे ते. आणि इकडे चालू आहे मस्त गन्ने, मस्त वाटतं. होतं तर मध्येच आम्हाला हे गुळाचं भेटलं. इथे गुळ बनवतात इथे रेडीमेड विदाऊट केमिकल. तर आम्ही बघतोय तिथे काय आहे ते.
बापरे,
हे अगं, हे आहे गुळ.
काय गुळ आहे का?
येस.
असं छोटं छोटं हे पण गुळच आहे.
हा हा चहाचा वेगळा आहे आणि हा खाण्यासाठी बोलले होते.
अच्छा, हा चहासाठी आहे आणि हा खाण्यासाठी आहे, Without chemical.
हा, याने चहा फाटत नाही. मी हे काकी घेते. ही काकवी काकवी मतलब गुड़ बनने से पहिले पहिले पण आधीच ना काका गुळाच्या आधी काकवी असते ना.
काकवी आहे ही. ए सॉरी,
हे गणपतीच्या मूर्त्या बघ.
गुळाच्या आहे का?
का हो, या कशाच्या आहे?
गुळाच्या आहे.
गो
गोमय.
गोमय.
गोमायच्या. अच्छा, मस्त मूर्त आहे, गोमायच्या मूर्त आहे, गोमायपासून बनवलेलं.
आई मग ऐक ना, याच्यात छोटं पॅकेट आहे का?
स्नेहल, तिकडे बघ किती.
इकडे पण बनवता
हे पाय त्या मूर्त्या किती छान.
आणि इकडे ते बनवता पण येते दादा, म्हणजे इकडे जगाला आकार देणारा आकार घेतोय असं. मस्त ते काकांचं कलर द्यायचं काम चालू आहे. हे दोन कलर वेगवेगळे का काका? हा थोडा येलो टाईप दिसतो आणि हा अच्छा
हो, बॉडी कलर म्हणतो ना याला, थोडा ग्रे घेतलाय आणि याला आपण स्किन कलर.
गोमय म्हणजे काय?
स्किन कलर.
गोमय म्हणजे गाईच्या विष्ठेपासून, मूत्रापासून
हा अच्छा, गाईच्या
शेणापासून.
बनवलेले वस्तू.
शेणा वगैरे पासून ते बनवलेले, खूप भरपूर सारे बनवले.
हो, म्हणजे बघा, त्याची अशी पावडर बनवली जाते.
हा
त्याचा ड्रम भरलाय बघा, त्या ड्रम
हा इथे पाव.
हा इकडे इकडे इकडेच नाही,
मध्ये पावडर असते.
अच्छा
इकडे इकडे. ही गाईच्या शेणापासून ही पावडर बनवतात ते आणि त्याच्यापासून मग ते मशीन टाकतात परत आणि त्यातून मग ते मूर्त्या बनवतात.
हा, ते मशी मस्त मूर्ती बनवलाय, छान छान मूर्ती आहे. ते वासरू आहे इथे, किती भारी ना, किती क्यूट आहे.
त्यांची गोशाळा आहे, गोशाळा.
हा गोशाळा आहे त्यांची, सगळं बनवतं ते, आयुर्वेदिक पण भेटतं त्यांच्याकडे. मस्त बसलंय. हे तर एकदम छोटू आहे. ओय, आता आम्ही मस्तपैकी जेवण करायला आलोय आणि इथे मस्तपैकी छोटंसं पिल्लू पण आहे. किती भारी दिसतंय, पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतंय. चाललो. आता आम्ही सगळेजण मस्त जेवण करतोय. सो या तुम्ही पण जेवण करायला. मस्तपैकी आमचा मेनू आहे आणि आम्ही आता जेवतोय मस्तपैकी. सो या सगळेजण जेवण करायला. जेवण वगैरे झालंय मस्त आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय, तर आम्ही चाललो आहे घरी. आई जेवण झालं पोटभर,
छान जेवण झालं. या तुम्ही पण कधी साहेब हॉटेलला भेट द्यायला.
मस्तपैकी जेवण झालं. हम्म इथे जवळच आमच्या सिन्नरमध्ये,
टेस्ट एकदम मस्त आहे.
एकदम भारी छान आहे. ताई जेवण आवडलं का?
हो, खूप छान होतं.
मस्त जेवण झालं. चलो चलो आता आम्ही घरी. तर आता आम्ही सगळेजण आलो आहे घरी. मस्तपैकी थोडासा आराम केला सगळ्यांनी, सगळेजण फ्रेश झाले. बाहेर गेलो म्हणजे थोडासा विकनेस येतोच, त्याच्यामुळे मग सगळ्यांनी आराम केला, फ्रेश वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आमचा टी कॉफी पण झाला. तर मग आता आम्ही जेवणाचं बघतोय, म्हणजे लाईट लाईटच जेवण करणार आहे, कारण की आमचं दुपारचं जेवण खूपच उशिरा झालं होतं त्याच्यामुळे. तर मग आम्ही बघतोय आता काहीतरी. तर असा होता माझा आजचा दिवस. मी व्हिडिओचा एंड इथेच करते. तर आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.